नणंदेच्या टीकेला भावजयचं उत्तर, रक्षा खडसे म्हणाल्या, तुम्ही कितीही. राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी आज सकाळीच भाजपवर जोरदार टीका केली. अब की बार चारसो के पार असं भाजप म्हणतंय, पण महाविकास आघाडी त्यांना रोखणार आहे असं रोहिणी खडसे म्हणाल्या होत्या. त्यांच्या टीकेला आता भाजपच्या रावेरच्या उमेदवार रक्षा खडसेंनी प्रत्युत्तर दिलंय. शेवटी तुम्ही विरोधक कितीही बोलत असले तरी शेवटी जनतेचं बोट हे कमळावर पडणार आहे, ते तुम्ही कसं काय थांबवणार? नरेंद्र मोदींना पंतप्रधान होण्यापासून तुम्ही कसं काय थांबवणार? नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतीलच असं रक्षा खडसे यांनी म्हटलेलं आहे. मुंगेरी लाल के हसीन सपने असाच हा चारशे पारचा नारा भाजपचा राहणार आहे, कारण इंडिया आघाडीला, विकास आघाडीला राज्यात मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. भाजपच्या चारशे पारला महाराष्ट्रात तरी महाविकास आघाडी थांबवेल, त्याची सुरुवात महाराष्ट्रातूनच होईल असं रोहिणी खडसे म्हणाल्या. त्यांच्या टीकेला रक्षा खडसेंनी उत्तर दिलेलं आहे. अब की बार चारसो के पार असा नारा भाजपकडून देण्यात येत आहे, त्यावर राष्ट्रवादी महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी यांनी टीका केली. महाविकास आघाडीच्या विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांच्या टीकेला आता रक्षा खडसे यांनी उत्तर दिले. रावेर लोकसभेची जागा जास्तीत जास्त मताने कशी निवडून येईल यासाठी नाथाभाऊ जुन्या कार्यकर्त्यांना भेटून प्रयत्न करतायत असंही रक्षा खडसे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Raver.